आणि जय शिवराय. चला तर लाईव्हला या. लाईक केलं होतं, कोण लाईव्हला आहे? जय शिवराय, जय भीम, जय भीम ताई. मी आलो. आले का? झाला का चहा? नाही अजून. Like one number, thank you. तेच बोलली मी, मला पहिलं लाईक दिसलं, लाईकच आधी कोणी केलंय, लाईव्हला पहिलं कोण दिसत नाही. Like done, thank you. तुमचा चहा नाश्ता झाला? चाललंय कोंबड्या फार्महाऊस मध्ये घ्यायचं. हो का? देशी कोंबडी की अजून दुसरी कोणती? कोंबड्या कोणते आहेत? कडकनाथ. बापरे, एक नंबर माल मग. इकडं मुंबई साईडला त्याला भरपूर दर आहेत, म्हणजे गावाकडे 500ला भेटणार, इकडं 700ला 800ला भेटतो. साधी गावाकडे 300ला भेटते तरी इथं 400-500. एकदा यायला लागते वाटतं तिकडं. दिसत नव्हत्या, त्यामुळे मी काय बोलू शकले नाही. बोलले समोरून तुमच्याच कमेंट येत नाहीत का, म्हणून मी कट केलं. Thank you नंतर एकदा लाईव्ह आल्याबद्दल. या कधी पण. हो बघू आता, येईल एकदा. कशा आहात तुम्ही?
कडकनाथ खाल्लं आहे का? नाही. सांगते काय, मला म्हणजे मी बोलण्यासाठी नाही बोलत, मला चिकनचा प्रकार जास्त आवडत नाहीत. मला जास्त दुधाचे किंवा भाज्याचे प्रकार आवडतात, हिरव्या पालेभाज्या. ताई, तुम्ही कोणत्या मतदारसंघातून लाईव्हला आले आहात? कोणत्या घेऊ बोला तुम्ही, कारण माझा तर स्पेशल कुठला मतदारसंघ नाही, माझा जो आहे तो एकच आहे. बाबासाहेबांचं जे कोणी वारस उभं राहील त्यालाच मतदान करतात आमच्या घरातली. तर हा तुमचा हा प्रश्न त्या दिवशी पण कमेंटला आलता. हाय बोला. गावरान खाल्ला असणार. हो, गावाकड आपल्या घरी भरपूर आहेत, तिकडे पप्पाच्या घरी गाई पण आहेत, म्हशी पण आहेत, कोंबड्या पण आहेत, दुकान पण आहे. जे पाहिजे ते खा. गावाकडे हो. आता मी 1.5 महिन्याच्या आधी गेलते ना, त्यावेळेस असं वाटत होतं घरचंच. हो. तसं नाही ताई, तुमचा मतदारसंघ म्हणजे कोणत्या गावात राहता तुम्ही? हो का? मग तुम्ही असं बोला ना, मतदारसंघ बोलला तर मग मी बोलते की हे भाऊ मला कोणत्या मतदारसंघातून बोलायला सांगतात, म्हणून मी त्या दिवशी पण तुमच्या ह्या कमेंटला रिप्लाय दिला नाही. दुसरे जय भीम केले त्याला मी रिप्लाय दिला. तर मी सध्या कल्याणमधून बोलते, माझं गाव दुसरं आहे किनवट जवळ. फॉलो सबस्क्रायबर करा. जेव्हा कधी मी माझ्या गावाला जाईल किंवा सासरी जाईल त्यावेळेस तुम्ही माझं गाव बघाल. गावी असतात असं. हो, मस्त. गावी गेलती पण व्हिडिओ बनवायची हिंमत नाही झाली. पप्पाला मी बोलली, पप्पा मस्त तयारी करा, आपण दोघं व्हिडिओ बनवू. पण पप्पाला काम जास्त होतं, त्यामुळे पप्पा काय माझ्यासोबत एकही व्हिडिओ बनवला नाही. गावी लोक घरीच करतात कार्यक्रम. हो. नाही, आता गावात भरपूर दुकानं झालीत. आधी आमचं गाव खेड होतं, म्हणजे कोणतेच दुकानं नव्हते, आता भरपूर आहेत. आधी आमचं दुकान सोडून दुसऱ्या एकाचं दुकान होतं, ती जास्त मोठं होतं. आमचं आधी लहान म्हणजे टपरी, पानटपरी बोलतात ना, ते होतं. त्याच्यानंतर पप्पाची मेहनत, भावाची मेहनत, आता खूप मोठं दुकान आहे. मग ताई, मी सबस्क्राईबर केलं आहे आणि मी पण मराठ्यातील बीड जिल्ह्यातला आहे आणि तुमच्यासारखाच कल्याणकर आहे. हो का? Thank you.
कल्याणमध्ये मी राहते, म्हणजे कल्याणपासून एक 15-20 मिनिटाचं अंतर आहे. पण मी जास्त कधी बाहेर जात नाही, कारण दोन मुलींचं आवरणं, नंतर त्यांना बाहेर घेऊन जाणं. मला जे काय पाहिजे ते घरीच आणून भेटतं, त्यामुळे मी जास्त बाहेर जात नाही. जास्त कधी गावाला जायचं असलं, काय कपडे शॉपिंग करायचे असेल तरच. मग तुमचा चहा नाश्ता झाला की नाही? आज बाहेर ऊन पडले, त्यामुळे किती फ्रेश वाटायले आणि बरोबर क्लिअरिटी दिसायले फोनचे. श्रुती दादा बहिणीला विसरले काय? जय भीम, जय भीम. बहिणीला नाही विसरले, तुम्ही आले नाही, तुम्ही लेट आले ना. तर आज मी छान तयार झालते, शाळेत गेलते अंतराच्या. ज्योतिताई जय भीम, जय भीम. तर आज शाळेत अंतराच्या स्वराचा कार्यक्रम होता. लहान मुलांना कोणकोणतं जेवण द्यायचं, कडधान्य द्यायचेत का, हिरव्या पालेभाज्या द्यायच्यात का, काय भेटतं, अजीवनसत्व बी असं. तर मला तिथे एक असा प्रॉब्लेम वाटला, मला नाही बरोबर वाटलं, कारण एवढ्या सगळ्यांना त्याने जे जे पालक होते त्यांना एक भाजी घरून बनवाय सांगितली होती, सगळे घेऊन गेले बनवून. पण तिथं हा फोटो काढायचा आहे, सगळे लहान लहान मुलं बोलत होते, मॅडम मला ते पाहिजे ते पाहिजे. पण मॅडम बोलते थांबा फोटो काढू द्या, नंतर देऊ. सगळे मुलं तशी करून घरी गेले. ताई आत्ताच झाला आहे. हो का? कारण मला मी चहा नाही आवडत बोलते, पण सकाळचं कंटिन्यू होतोच माझा चहा, कारण स्वरा अंतरा तिचे पप्पा पितात, मग थोडा तरी राहिला तर मग मला पण वाटतं चला मी पण पिऊ. मला असा चहा आवडतो, अर्धा कप चहा, अर्धा कप दूध आणि त्याच्यावरती शाही. कारण घरी पप्पाच्या घरी तिकडे भरपूर दूध असायचं, म्हशी आहे ते, त्यामुळे मला तसा चहा आवडतो. तुम्ही किनवट नांदेड? हो. तर अजून काय? किनवट तिथून जवळच आहे. इथून कल्याणमधून 5ला 5:30ला ट्रेनमध्ये बसायचं, उद्या सकाळीच 8ला उतरायचं. ताई माझी कमेंट दिसत नाही का? हो दिसते ना, मी बोलली ना आताच. ताई आताच झालं आहे, बोलले ना आताच झालाय.
मग अजून काय? मला खरं तर ब्लॉग बनवायचं होतं. तिथे गेल्यानंतर व्हिडिओ शूट करू लागले तोपर्यंत सगळे पालक, नंतर लहान मुलं थांबत नव्हते, त्यामुळे मग कट केलं मी, नाही तिथं बनवलं. अजून काय? अरे, लाईक केलं, thank you. कुणी केलं त्यांनी? आता काय कमेंट आहे ना कोणाची? चला ताई, तुमच्या बरोबर बोलून आपलेपणा वाटला, धन्यवाद. Thank you. मी ह्यासाठी लाईव्हला येते कारण जे माझे फॉलोअर्स मला बघतात ते म्हणजे एक बॉन्डिंग राहो त्यासाठी. एक असं असतं ना की आपण शेजारी राहतो आणि 2 दिवस नाही दिसलं की ती विचारतात, का तुम्ही दिसले नाही, कुठे गेलतं गावी की तसं. म्हणजे मी कधी नाही जरी व्हिडिओ टाकले तरी मला कोणी विचारावं, का नाही ताई व्हिडिओ टाकले? कारण ह्याच्या आधी मला खूप भीती वाटायची लाईव्हची. लाईव्ह कसं घेतात, कसं घेतात, नको लाईव्हला. आता बोलली चला घेऊ. झालं तुमचं चहा नाश्ता? लाईव्हला लाईक ही करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्रायबर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल, अपलोड करल, तुम्हाला लिंक भेटेल. अजून काय? ताई, तुमचे गाव कुठले आहे? माझं गाव, मी सध्या कल्याणमध्ये आणि माझं गाव किनवट जवळ आहे. मी कल्याणमधून बोलते. आणि त्यासोबत जे कोणी नवीन असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा की कुठून लाईव्ह बघताय. काल स्वरा अंतरा जागीच होते, इकडून तिकडून स्वरा येत होती सारखी बोलायला, जय भीम ताई, जय भीम. तर आज दोघी झोपलेत, त्यामुळे शांत आहे एकदम.
शांत असलं तर बरं पण वाटत नाही. आवाज जास्त केला तर त्रासही होतो. मी कालच येऊन गेलो कल्याणला. हो का? नाही, म्हणजे तुमच्याकडे वेळ जर असेल, कधी भेटायचं असेल तर सांगत जा. पत्ता टाकेल मी. कल्याणपासून 15 ते 20 मिनिटं अंतरावर आहे. ट्रॉफिक लागली तर मग 25 मिनिटेही जातील, तसं काही नाही. अजून काय चाललंय तुमचं सांगा. आज 2 दिवस झालं लाईव्ह घेते. परवाच्या लाईव्हला पण खूप सारा सपोर्ट भेटला, कालच्याही लाईव्हला. त्यामुळे सगळ्यांचे thank you. कारण जे आपले 200कडं व्ह्यूज येत होते ते हजाराकडं 1200कडे चाललेत, त्यामुळे. हाय, हे काय? होलसेलला साड्या घ्यायला येतो मी कल्याणमध्ये. हो का? आलो आलो परत. हो, या या. होलसेल म्हणजे तुमचं दुकान आहे का? कारण मला जर घ्यायचं झालं तर मी इथं कुठं जवळ बघते दुकान आहे का, कारण लांब तिकडे जायचं म्हणल्यावर मग दोघं जण असलं तर बरं वाटतं. एकटी तर मी जात नाही शक्यतो, कारण दोघी जण माझ्यासोबत असतात त्यामुळे. जर जास्त शॉपिंग करायची असेल तर कल्याण. भाऊ, तुम्ही ही करा ना, एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ना, कारण तुमची मी काल बघत होते कोंबड्याला. हो का? बघण्यासाठी, पण तुमची मला कमेंट नाही दिसली.
अजून काय? हो, डन करा नक्की. फेरीवर विकते मी. हो का? असो, पण आपलं जे काय काम आहे ते केलं तर पाहिजेच. लोक पण खूप डोकं खातात. हो का? मग फेरीवर विकलं तरी पण खूप जण घेतात. कुठं कल्याणच्या जवळ आहे का दुकान? नाहीतर बघा, कल्याणवरून आणणार आणि आमच्या इथं गावात कुठून तर विकायला जाणार, म्हणजे म्हणून विचारते. लोक खूप डोकं खातात का? तुम्हाला का बोलले का 100 रुपयाला द्या कोंबडा? तर अजून काय चाललंय तुमचं सांगा. अरे, 50% डाटा संपला. आज काय स्पेशल? कमेंट नाही दिसली मला. कल्याणला आता 2 दिवस झालं पाऊस नाही, नाहीतर भरपूर पाऊस होता. बापरे, किती मेसेज यायले. मलाही एकदा कल्याणला यायचंय. मला स्टिक ती घ्यायची व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण एवढे फॉलोअर्स वाढले खरं मी 100 रुपयाची पण स्टिक घेतली नाही, हातानेच बनवते. जे जे आता नवीन आहे ते त्यांचे तर 1000 2000चे होतात लगेच. आणि कल्याणमध्ये जर कोणी असेल तर त्यांनी कमेंट करून सांगा कोणतं शॉप चांगलं आहे. कमेंट येत नाहीत तुमच्या.
आणि हेही सांगा, 5 मिनिटं चाललं का लाईव्ह कसं काय मनानं बंद होते? कारण जे कोणी कमेंट करते ते तर दिसतच नाहीत. का तुम्ही करतच नाही ते पण मला समजत नाही. जे कोणी बघतंय त्याने जय भीम टाका तिथं. लाईक कोणी केले, thank you. हे रोज असं व्हायलंय, 5 मिनिटं 10 मिनिटं लाईव्ह घेतलं का नंतर कमेंट दिसत नाहीत कोणाच्या, नंतर डबल घ्यावं लागलं. काल पण तेच झालं. चालेल तर एकच मिनटं, मी लगेच लाईव्हला येते, कारण इथं मला कोणाचे कमेंट नाही दिसत.